पन्नास ते अठ्ठावन्न लाख मी पर डे कमवतो मित्रांनो. पंधरा ते अठरा लाख मला दर महिन्याला येतात. आज मित्रांनो मस्त गाड्या घोड्या ऑफिस घर बीर सगळं माझं मस्त घेऊन झालंय, सगळं झालंय, रेट सेट आहे. फक्त एकच करायचं मित्रांनो की जी लोक मला विकतात, म्हणजे जो लोग मुझे बेच के या मेरा नाम बता के तुम लोगों को ज्वाइन किया है, उन लोगों को मुझे बड़ा करना ये मेरा मकसद है. दुसरी दुसरी गोष्ट मित्रांनो, जाता एकच सांगायचं तुम्हाला, या सक्सेससाठी फक्त या सक्सेससाठी फक्त Unreasonable बना, Unreasonable. कारण फक्त देऊ नका, कम्फर्ट झोन मधनं बाहेर या. जो कारण देतो तो कधीच मोठा होऊ शकणार नाही. जाता जाता फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि तू निघून जातो, तुमची रजा घेतो. मित्रांनो एकच सांगायचं तुम्हाला, त्या पूर्ण जेव्हा राजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळगडावरती अडकले होते तेव्हा सिद्धी जोहरने प्रचंड मोठा वेढा त्या किल्ल्याला दिला होता आणि तो वेढा जेव्हा किल्ल्याला दिला होता तेव्हा महाराजांना निघायला चान्स नव्हता. आणि त्यावेळेस मित्रांनो दोन लोकांनी दोन लोकांनी प्रचंड मोठी साथ दिली. पहिला म्हणजे कोण? शिवा काशीद. पहिला म्हणजे कोण? शिवा काशीद. आणि दुसरा म्हणजे कोण? बाजीप्रभू देशपांडे. हॅलो, बाजीप्रभू देशपांडे. मित्रांनो शिवा काशीद नावाच्या पोराने साथ अशी दिली की जेव्हा त्याला बघितलं त्याला सांगितलं, दादा तू छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसतोस आणि तुला त्यांना तुला हे देण्यासाठी म्हणजे त्यांना त्यांना चकमा देण्यासाठी तुला काय करायचंय, छत्रपती शिवाजी महाराज म्हणून तुला त्यांच्या गोटात जाऊन सामील व्हायचंय. मित्रांनो हा प्लॅन आपल्या महाराजांचा नव्हता, हा प्लॅन आपल्या मावळ्यांनी केला. आणि हा प्लॅन जेव्हा केला आणि हा सांगितला तेव्हा राजाने सांगितलं नाही, मी कुणाच्या जीवावरती खेळू शकत नाही. आणि मित्रांनो ती जात वेगळी होती, ती स्वराज्यासाठी स्वराज्यासाठी रक्त ओतून पाहणारी जात होती मित्रांनो. तेव्हा तो शिवा काशीद एकच बोलला एकच बोलला ह्याच्यासारखं दुसरं भाग्य काय की मी आज जर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जर मी मरणार असेल तर हे मरण स्वीकारायला मी तयार राजा हो. आजचा शिवा काशीद असा बोलला नसता, आजचा शिवा काशीद असा जिंदगीत बोलला नसता मित्रांनो. पण त्या शिवा काशीदनं तयार झाला आणि मित्रांनो तो त्या त्या गोटात जाऊन त्या त्या गोटात जाऊन चकमा देऊन स्वतः त्याचा त्याला म्हणजे वीरमरण आलं मित्रांनो. आणि दुसरा माणूस म्हणजे कोण? बाजीप्रभू देशपांडे. मुठभर मावळ्यांना घेऊन त्या खिंडीत लढत राहिला. स्वतःचा सक्का भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ, प्रत्येक मावळ्याने एका ताटात खाल्लं. त्या सगळ्या ताटात खाल्लेली माणसं, एक एक माणूस त्या त्यांचं धड होत होतं वेगळं, त्यांचे आवड पडत होते, सगळं होत होतं, तो बघत होता. पण एकच होतं, छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत गडावरती पोहोचत नाही, त्यापर्यंत गडांचा तोफांचा आवाज येत नाही, तोपर्यंत साला मला जीव पण यम पण खाली आला, मी जीव सोडू शकत नाही. की त्याच्यावर ही ह्याच्यावर वाय क्लिअर होता, भावना क्लिअर होती मित्रांनो. प्रत्येक अवयवात रक्ताची चिळकांडी उडत होती, प्रत्येक अवयव तुटून पडत होता मित्रांनो. पण वाय क्लिअर होता तोपर्यंत साहेब महाराज मी जीव सोडणार नाही. किती जरी काय झालं यम पण मला तो जीव घेऊन जाऊ शकत नाही जोपर्यंत विजेचा तोफांचा आवाज येणार नाही मित्रांनो. आणि त्यांनी तेवढं कष्ट घेतले, त्यांनी तेवढं हे केलं म्हणून झालं त्या मित्रांनो त्या खिंडीला नाव देण्यात आलं पावळा खिंड.
येत्या लक्षात? एवढंच काय राजा हो, त्या त्या पावनखिंड तसं झालं, त्यांनी कारण नाही दिलं म्हणून काय झालं? आज पण त्या केळकरांनी त्या पिक्चरवरती काही कोटी रुपये कमवले, लक्षात ठेवा, काही कोटी रुपये कमवले त्या केळकरांनी त्या पैशावरती, त्या त्या पावनखिंडीवरती. मित्रांनो, सेम आपल्याला असंच व्हायचंय. आज आपल्याला जिंदगीतलं मला एकच सांगायचंय, स्वराज्यातला तानाजी मालुसरे आपल्याला व्हायचं नाहीये, स्वराज्यामधला बाजी देशपांडे आपल्याला व्हायचं नाहीये, क्रिकेट विश्वातलं तेंडुलकर व्हायचं नाहीये, आपल्याला बिझनेस विश्वातला अंबानी व्हायचं नाहीये ना आपल्याला कुठला माणूस व्हायचं मित्रांनो, ते एकच व्हायचंय, खानदानामधला आपल्या आई वडिलांना सुख देणारा, आपल्या बायकोला प्रत्येक गोष्ट पुरवणारा आणि आपल्या मुलाची सगळी स्वप्न पूर्ण करणारा फक्त आपल्या कुटुंबातला एक सर्व्हायव्हर आपल्याला व्हायचंय मित्रांनो. आणि यासाठी मी एकच म्हणेल, त्या देवाकडे मी प्रार्थना करेन, देवा इथं बसणारा प्रत्येक माझ्या आयुष्यामध्ये कधी पैसा आहे कारण कधीच नको येऊ दे, त्यांच्या आयुष्यामध्ये एखादी वस्तू आहे सुख आणि पैसा, या सुख आणि त्यांच्यामध्ये पैसा आहे कारण कधीच नको येऊ दे अशी मी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि इथंच थांबतो. Wish you all the best. Jai Hind, Jai Swaraj, Jai Jai Swaraj.